नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. खोटी कागदपत्र व बनावट जमीन मालक तयार करून तब्बल 20 लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी dodamarg तालुक्यातील एकाला sawantwadi पोलिसांनी अटक केली आहे. गेले अनेक दिवस तो फरार होता. आरोंदा व बांदा येथे अटक करण्यात आलेल्या बांगलादेशी नागरिकांची कसून चौकशी सुरू आहे. दरम्यान त्यांना न्यायालयात हजर करण्यात आलं असता एक दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. महायुतीकडून राणे उमेदवार असतील तर शिवसेनेची काही हरकत राहणार नाही, मात्र राणे उमेदवार नसतील तर शिवसेनेकडून किरण सामंत हेच उमेदवार असतील असं मंत्री दीपक केसरकर यांनी स्पष्ट केलंय. फेब्रुवारी महिन्याच्या मध्यावरच जिल्ह्यातील पाणीसाठा काही प्रमाणात कमी होऊ लागलाय. मे महिन्यापर्यंत तो आणखी खाली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे पाऊस लवकर न झाल्यास sindhudurg जिल्ह्याला पाणी टंचाईच्या समस्येला सामोरं जावं लागू शकतं. kankavli शहरात भटक्या कुत्र्यांनी अक्षरशः उच्छाद मांडलाय. हे कुत्रे वाटसरूंवर अचानक हल्ला करतात, त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.